lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थने रम्याचं कौतुक केल्यामुळे आता काव्याला चिडचिड होऊ लागलेली असते. रूममध्ये येऊन ती उषा वगैरे फेकून देत असते. पुन्हा स्वतःला समजावते की पार्थने तुझ्यासाठी खूप काही केले आहे, तू त्यांना भावही देत नव्हती, परंतु त्यांनी गिवअप केले नाही. सतत तुझा विचार करून तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आता वेळ तुझी आहे, तू सुद्धा गिवअप करू नको. त्यांच्यासाठी अशा काही गोष्टी तुला आता कराव्याच लागतील. पार्थवरती माझं प्रेम नाही आहे, परंतु मला त्यांना असं कुठं जगलेलं पाहावं वाटत नाही, कारण मीही यातून गेलेले आहे. ती पार्थचा ब्लेझर घेते आणि त्या ब्लेझरसोबत बोलू लागते. आर्किटेक्ट बुका, तुम्ही आता खूपच भाव खाताय, खूपच शायनिंग मारताय. पूर्वी मी मारायचे, मागे मागे तुम्ही करायचा, आता माझी वेळ आहे, मी तुम्हाला कन्व्हिन्स करणारच, असं ती त्या ब्लेझरला घेऊन बोलत असते. आणि ती म्हणते की मी तुम्हाला आज रात्री खूप छान सरप्राईज देणार आहे, त्यासाठी तयार राहा.